देशातील सर्वात मोठी निवडणूक आता अर्थात लोकसभा निवडणुकीचे निकाल चार जून रोजी होत आहेत आणि ज्या पद्धतीने भाजपाने विश्वास व्यक्त केलेला आहे, अ, अगली बार चारसो पार, अ, आपण जाणून घेऊयात प्रतिक्रिया. आपल्या सोबत आहेत पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर. सर, काय सांगाल, चार जून रोजी निकाल येतोय, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
या देशाचे सर्वात यशस्वी आणि लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली या देशाचा गेल्या दहा वर्षामध्ये झालेला विकास देशातल्या सर्वसामान्य जनतेने पाहिला. देशातल्या प्रत्येक राज्यातल्या अगदी कुठलाही सामाजिक स्तर असू द्या, त्या सामाजिक स्तरातल्या माणसाला मोदीजी माझ्यासाठी काम करतात हा विश्वास निर्माण होतोय आणि मोदीजी आमच्या पुढच्या पिढीसाठी किंवा आमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काम करतात याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठल्याही पद्धतीचा शं-, शंका संशय नाही आणि त्यामुळे मोदीजींच्या वरती सर्वसामान्य जनतेनं विश्वास टाकलेला आपल्याला पदोपदी पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की वेगवेगळे एक्झिट पोल्स सर्वे दाखवत आहेत आणि एक्झिट पोलच्याही खूप आधी मोदीजींना जनतेच्या डोळ्यामध्ये तो विश्वास पाहायला मिळालेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की मोदीजीच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी, मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीए प्रचंड मोठं यश मिळवणार आहे आणि त्या यशाच्या मुळे येणाऱ्या चार जूनला मोदीजी या देशामध्ये सर्वात जास्त जागा, अ, जिंकून या ठिकाणी पुन्हा एकदा पंतप्रधान होतील. या बाबतीमध्ये आता जनतेच्याही मनामध्ये कुठलाही संशय राहिलेला नाही.
सर, आपण पाहिलं ज्या पद्धतीनं क- अगली बार चारसो पार, परंतु एक्झिट पोल ज्या पद्धतीने सांगतात की नाही बाबा बीजेपी महायुतीला तीनशे सत्तर वगैरे मिळतील, महाराष्ट्रामध्ये फिफ्टी फिफ्टीची सिच्युएशन आहे, काय कसं वाटतं, काय काय बोलतात?
खरं तर हे एक्झिट पोल हे संकेत असतो, एक्झिट पोल हे काही पूर्णपणानं नाही. मतदानाची मतमोजणी चार तारखेला होणार आहे, तर चार तारखेला झाल्यावर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. एक गोष्ट लक्षात घ्या की किती असे चॅनल्स आहेत की ज्यांनी दोनशे ब्याऐंशीच्या खाली मोदीजींच्या नेतृत्वाखाली जागा मिळतील असं म्हटलंय. दोनशे ब्याऐंशीच्या वरती गेला की बहुमत झालं, ते बहुमत कितीने आहे यापेक्षा जास्त लोकांचा विश्वास किती आहे याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. दहा वर्ष जेव्हा एक नेता काम करतो त्या दहा वर्ष काम करण्यात असल्या नेत्याच्या चारित्र्यावर, त्या नेत्याच्या भ्रष्टा सरकारवरती भ्रष्टाचाराचा एकही आरोप होत नाही. याचा अर्थ हे सरकार पूर्णपणानं या ठिकाणी ताकदीनं लोकांच्या सेवेमध्ये रुजू होतं, याच्यावर लोकांनी केलेलं हे शिक्कामोर्तब आहे. आता मतमोजणीनंतर त्या जागा किती याच्यावरती निश्चितपणानं या देशामध्ये जे सर्व या ठिकाणी जनतेनं मतदान केलेलं आहे ते लोकांच्या पुढे उघड होणार आहे. त्या जनतेला निश्चितपणानं आपण अभिवादन केलं पाहिजे की त्या जनतेनं मोदी सरकारवर विश्वास टाकलाय. चार तारखेनंतर पुन्हा मी जेव्हा आपल्याला प्रतिक्रिया देईन त्यावेळेला निश्चितपणानं याची खात्री सर्वसामान्य जनतेतून व्यक्त झालेली आपल्याला पाहायला मिळेल.
धन्यवाद. हे होते पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर. चार जून रोजी जो निकाल येईल तो नक्कीच एनडीएच्या बाजूने असेल आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होतील असा विश्वास प्रशांतदादांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.